जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठणच्या चिंचाळा परिसरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. इथं एका जिल्हा सत्र न्यायालयाच्या निवृत्त लिपिकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. संबंधित लिपिकाचं मुंडकं छाटून त्याचा मृतदेह विहिरीत फेकून दिला होता. पण काही वेळानं त्यांचा मृतदेह पाण्यात तरंगू लागल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास सुरू आहे. नामदेव एकनाथ ब्रह्मराक्षस असं हत्या झालेल्या पासष्ट वर्षीय व्यक्तीचं नाव आहे. ते गेवराई न्यायालयात लिपिक म्हणून नोकरीस होते. अलीकडेच ते सेवेतून निवृत्त झाले होते. त्यांची पैठण शिवारात शेत जमीन होती. शेतात घर बांधण्याच्या इराद्यानं ते पत्नी समवेत मंगळवारी छत्रपती संभाजीनगरहून आपल्या गावी भावाकडे आले होते. दोन दिवस त्यांनी घर बांधण्याची जागा नक्की करून परत छत्रपती संभाजीनगरला जाण्याचा बेत आखला. मात्र त्यांचे सर्व स्वप्न स्वप्नच ठरलं, कारण शुक्रवारी पहाटे तीन वाजण्याच्या पासून ते गायब झाले. सकाळी भाऊ आणि त्यांची पत्नी झोपेतून उठल्यानंतर त्यांना नामदेव ब्रह्मराक्षस बेपत्ता असल्याचं समजलं. यानंतर त्यांनी तातडीनं आपल्या भावाचा शोध घ्यायला सुरुवात केली. यावेळी त्यांच्या स्वतःच्या शेतातील विहिरीत मुंडके नसलेल्या अवस्थेत नामदेव यांचा मृतदेह पाण्यावर तरंगत असल्याचं दिसून आलं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
हे दृश्य पाहून सर्वांनी हंबरडा फोडला.